लाडकी बहीण कर्ज योजनेत तुम्हाला किती कर्ज मिळणार आहे माहित आहे का? हे कर्ज कोणती बँक देईल हे तुम्हाला माहित आहे का? कोणत्या बँकांशी याविषयी चर्चा केली हेही तुम्हाला माहित आहे का? तर चला आज या सर्व प्रश्नांचे उत्तर घेऊन आम्ही आलेलो आहोत. नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आमच्याशी जोडून राहा. नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज अतिशय महाराष्ट्रभर चर्चेत राहिलेला जो विषय आहे त्याचं उत्तर घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रभरात लाडकी बहीण योजना ही योजना जी आहे ती अतिशय चर्चेचा विषय अशी राहिलेली योजना आहे. त्या योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला 1500 रुपये हप्ता असा मिळत असतो. पण मागील काही दिवसापूर्वी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी आपल्या भाषणामध्ये असं घोषणा केली का आम्ही महिलांना फक्त हा हप्ताच देऊ इच्छित नाही, तर त्यांना एक अशी ठोक अशी रक्कम सुद्धा कर्ज म्हणून देणार आहोत. ती रक्कम त्यांनी 40 ते 45 हजार देण्याचा अशी घोषणा त्यांनी केलेली होती. यानंतर जशी ही घोषणा झाली तशी महाराष्ट्रभर सर्वांच्या मनात प्रश्न हा उत्पन्न झाला की ही योजना केव्हा येणार आहे, या योजनेतून कर्ज किती मिळणार आहे, याला कागदपत्रे कोणते लागतील आणि याला पात्रता कोणती, असे अनेक प्रश्न मित्रांनो आले. या प्रश्नांचं उत्तर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेलं आहे. यानंतर आताची जर आपण अपडेट्स बघितली याविषयीची तर असं लक्षात येते आहे का 19 तारखेला जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्याशी याविषयी चर्चा करण्यात आली तर त्यांनी सांगितलं का आम्हाला महिलांना फक्त हा लाडक्या बहीणचा हप्ताच द्यायचा नाही तर त्यांना कर्ज सुद्धा द्यायचं आहे आणि हे जे कर्ज आहे ते महिलांचं सशक्तीकरण, त्यानंतर महिलांना आर्थिक पाठबळ देणे, त्यानंतर महिलांकडून उद्योग व्यवसाय करून घेणे. कारण मित्रांनो, जेवढे उद्योग व्यवसाय येतील तेवढंच आपल्या महाराष्ट्राची जी आर्थिक स्थिती आहे ती सुद्धा सुधारणार आहे. यामुळे मित्रांनो, ही जी योजना आहे ती शासनाची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे. याचा लाभ त्यांना मागील निवडणुकीत झालेला आहे आणि आपणही तो अनुभवलेला आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे ती सुरळीत सुरू आहे. आता या कर्जाविषयी जर आपण बोलायचं बघितलं तर 19 तारखेला जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करण्यात आली त्यावेळेस त्यांनी मुंबई बँक आणि इतर काही सहकारी बँक यांच्याशी चर्चा घडवून आणली आणि त्यानंतर मुंबई बँकेने आताच जे मुंबई बँकेचे जे अध्यक्ष आहे प्रवीण दरेकर यांनी असं मत मांडलं का आम्ही लाडक्या बहीणला 1 लाखापर्यंत कर्ज देऊ इच्छित आहे आणि ते सुद्धा 0% व्याजदरावरती.
तर मित्रांनो, ज्या महिलांचं लाडकी बहीण खाता आहे, ज्या महिलांना लाडक्या बहीणचे पैसे दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये येत आहे आणि त्या मुंबई येथे रहिवासी असतील त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. त्यांना 1 लाखापर्यंतचं कर्ज बिनव्याजी ही मुंबई बँक त्यांना देणार आहे. अशाच पद्धतीने वेगवेगळ्या बँका आहेत त्या सुद्धा या योजनेचा विचार करत आहेत आणि त्यांच्याशीही अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या तिघांची जी युती आहे या शासनाची त्यांच्या बँकांशी चर्चा सुरू आहे. तर लवकरच मित्रांनो तुम्हाला या कर्जाविषयी नवीन अपडेट मिळेल. तर आपण नक्कीच आमच्या चॅनलला जोडून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीची नवीन अपडेट आली का आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. आता थांबतो. जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.